महाराष्ट्राला हादरवणारी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते म्हणून ओळख असणारे अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. आज सकाळी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला. अजित पवार आज अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी मुंबईहून बारामतीकडे विमानाने निघाले होते. बारामतीमध्ये पोहोचल्यानंतर लँडिंग दरम्यान विमानाचा अपघात झाला. दरम्यान अजित पवारांचा शेवटचा फोन कॉल भाजप आमदार आणि भाचा राणा जगजितसिंह पाटील यांना त्यांनी कॉल केला होता. विमानात बसण्यापूर्वी अजित पवारांचं राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत बोलणं झालं होतं. अपघात होण्याच्या काही वेळाआधीच फोनवर संवाद. मन अक्षरशः सुन्न आहे. अपघात होण्याच्या काही वेळाआधीच त्यांच्याशी फोनवर संवाद झाला होता. नेहमीप्रमाणे आपुलकीने बोलणारा तो आवाज अजूनही कानात घुमतो आहे आणि अवघ्या अर्ध्या तासात ही दुर्दैवी बातमी समजली. त्या क्षणी काय वाटले हे शब्दात मांडणं खूप कठीण आहे. क्षणार्धात आयुष्य कसं संपून जातं याची ही भीषण जाणीव प्रचंड त्रासदायक आहे. व्यक्तिगत नात्याच्या पलीकडे माझ्यासाठी ते कायम मार्गदर्शक आणि एक भक्कम आधार होते. त्या शेवटच्या संवादाची आठवण मनात प्रचंड भावनिक कोलाहल निर्माण करीत आहे. अजूनही विश्वास बसत नाही. अजित काका सोडून गेले हे स्वीकार करणं अजूनही शक्य होत नाही, असं भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले. या घटनेने केवळ आमच्या कुटुंबाचं नाही तर संपूर्ण राज्याचं मोठं नुकसान झालं आहे. कृतिशील, अनुभवी, लोकहितासाठी झटणाऱ्या नेतृत्वापासून वंचित झाल्याची जाणीव अधिक तीव्र होत आहे. शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांशी एकरूप होऊन काम करणारा नेता हरपल्याचं दुःख राज्याला दीर्घकाळ जाणवत राहील. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी भरून निघणं कठीण आहे, असं भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं.